नमस्कार मंडळी, आज आपण झटपट असा ओरिओ बिस्किट केक कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन ओरिओ बिस्किट पॅक घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात बघाल तर दोनशे चाळीस ग्रॅम हे बिस्किट आहेत. आता या सर्व बिस्किटांचे आपण तुकडे करून घेणार आहोत. तर इथे आपण केक कुकरमध्ये करणार आहोत. यासाठी इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ पसरवून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचं आहे. स्टँड किंवा तुम्ही इथे एखादी पसरट अशी वा डिशसुद्धा ठेवू शकता. प्रीहीट करायला आपण दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि इथे आपण केक टीन तयार करून घेणार आहोत. इथे केक बेक करण्यासाठी माझ्याकडे एक केक टीन आहे. त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल लावू शकता किंवा तुम्ही इथे बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. इथे तूप लावल्यानंतर एक चमचा मी मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा या केक टीनला छान असं पसरवून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा जो मैदा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला केक टीन तयार झालेला आहे. इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. या मिक्सर जारमध्ये आपल्याला बिस्किटाचे तुकडे घालायचे आहेत आणि आता आपण हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत. एकदम फाईन अशी पावडर करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बिस्किटाची आपली फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप साखर घालायची आहे. तुम्ही साखर किंवा पिठी साखरसुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा कप यामध्ये आपल्याला दूध घालायचे आहे आणि आता पुन्हा हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरमधून छान फिरवून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वन टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर घातल्यानंतर यावरती आपल्याला दोन टेबलस्पून दूध घालायचं आहे आणि दूध घातल्यानंतर आता आपण एकाच डायरेक्शनमध्ये हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर व्यवस्थित आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर आता आपण केक टीनमध्ये ओतून घेणार आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आपलं हे बॅटर तयार आहे. आता हे बॅटर ओतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे टॅप करायचं आहे, जेणेकरून यामध्ये कुठली हवा असेल तर ती हवा निघून जाईल. इथे आपला कुकर तयार झालेला आहे. प्रीहीट करायला ठेवला होता आपण दहा मिनिटासाठी. छान प्रीहीट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला केक टीन ठेवायचं आहे.
केक टीन ठेवल्यानंतर कुकरचं झाकण लावून त्यावरची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरती तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला केक बेक करायला ठेवायचे आहे. इथे तीस ते पस्तीस मिनटं झाल्यानंतर आपण केक टीन काढून घेतलेला आहे आणि पूर्ण थंड केल्यानंतर सुरीच्या साहाय्याने केकच्या कडा सोडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण आपला केक डिमोल्ड करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज आपला हा केक निघालेला आहे. तयार झालेल्या केकला तुम्ही कशाही पद्धतीने डेकोरेट करू शकता. इथे मी ओरिओ बिस्किट ठेवलेले आहेत. त्यानंतर आता आपण हा केक कटसुद्धा करून बघणार आहोत. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने केक कट करत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी स्पॉन्जी झालेला आहे, अगदी मऊ झालेला आहे, मस्तच. तर तुम्हाला हा केक कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. या केकला आपण चॉकलेट सिरपने सुद्धा डेकोरेट करू शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.